तर मित्रांनो, दोन मित्र असतात. तर एक मित्र दुसऱ्या मित्राला समजावून सांगताना की कशाला महत्त्व द्यायचं आणि कशाला महत्त्व नाही द्यायचं एका कवितेमधून. मित्रांनो, गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचा नाही. गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई, आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई, याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई, आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई, त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. एक सांग मित्रा, तुझ्या बापानं तुझ्या बापानं मेहनत करून, काम करून, कष्ट करून, घाम गाळून शिकून तुला मोठं केलं. तुझ्या बापानं काम करून, कष्ट करून, घाम गाळून, मेहनत करून शिकून तुला मोठं केलं, पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं, पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं, काय माहीत त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. तुझं चांगलं व्हावं म्हणून, तुझं भलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई, आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई, याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई, आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कुणाचं नाही. मित्रा, काय सांगू तुला हे गावाकडची आठवण, काय सांगू तुला हे गावाकडची आठवण. ऐक, ते आपलं कुत्रं, गाईचं वासरू, ते लिंबाचं झाड. खरंच मित्रा, ते आपलं कुत्रं, ते गाईचं वासरू आणि ते लिंबाचं झाड आणि त्या लिंबाच्या झाडाखालचा वट्टा. मित्रा, त्या वट्ट्यावरच राहायचो मी बसून. खरंच मित्रा, त्या वट्ट्यावरच राहायचो मी बसून. आणि आईने मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून. आईने जर मला मारलं ना, मी त्याच वट्याभोवती फिरायचो मी रुसून. पण बापानं दांडकं उचललं ना, जर बापानं दांडकं उचललं ना, तर डायरेक्ट मी कामाला लागायचो डोळे पुसून. बापानं जर दांडकं उचललं तर डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. आणि आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई, पण आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कोणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कुणाचं नाही. अरे मित्रा, गाड्या बंगला पैसा ही तुझी कमाई. अरे गाड्या बंगला पैसा ही तुझी कमाई. हे सगळं सोडून, हे सगळं सोडून मला फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. हे सगळं सोडून मला फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कोणाचं नाही.